निवडणूक लढवणं आणि मतदान करणं एवढंच का? म्हणजे पुढच्या निवडणुकीत तुम्ही मत द्यायला जाणार का? देशासाठी योग्य नेता निवडणार का? मित्रांनो, आपल्या देशात प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे. प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा हक्क आहे. म्हणजे आपण लोकशाहीत जगतो. पण एक प्रश्न असा की लोकशाही म्हणजे नक्की काय? फक्त निवडणूक लढवणं आणि मतदान करणं एवढंच का? आज आपण बघणार आहोत लोकशाही खरंच कशी चालते आणि तुमच्या हातातला एक छोटासा मतपत्रिकेवरचा ठिपका देशाचा भविष्य कसं ठरवतो. आपल्या देशात प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे. पण प्रश्न असा, लोकशाही म्हणजे फक्त निवडणुका का काहीतरी जास्त आहे? चला एकदा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या मते लोकशाही म्हणजे काय? लोकशाहीची सोपी व्याख्या बघायला गेलं तर लोकशाही म्हणजे जनतेसाठी, जनतेद्वारे, जनतेची सत्ता. सोप्या भाषेत लोकांनी निवडलेल्या प्रतिनिधींद्वारे चालवलेली सत्ता. उदाहरणार्थ, शाळेत आपण क्लास मॉनिटर निवडतो. सगळेच मिळून निवडलेला मॉनिटर सगळ्यांसाठी काम करतो. तेच डेमोक्रेसीचं छोटं उदाहरण आहे. लोकशाही कशी काम करते, चला स्टेप बाय स्टेप बघूया. मित्रांनो, मतदान. नागरिक मतदान करून नेते निवडतात. प्रत्येकाला समान हक्क. गरीब, श्रीमंत, जाती, धर्म, महिला, पुरुष सगळे समान आहे. मत म्हणजे सत्ता देण्याची चावी. मित्रांनो, प्रतिनिधी असतो, रिप्रेझेंटेटिव्ह असतो. निवडणूक आलेले खासदार म्हणजेच MPs, आमदार म्हणजेच MLAs हे आपल्यासाठी संसदेत, विधानसभेत बोलतात. ते आपल्या गरजा, समस्या सरकारपर्यंत पोहोचवतात. मित्रांनो, सरकार, गव्हर्नमेंट. बहुमत असलेली पार्टी किंवा आघाडी सरकार बनवते. सरकार कायदे करते, योजना आणते, निर्णय घेते. उदाहरणतः शाळेत मेजॉरिटीने निवडलेला मॉनिटर क्लास सांभाळतो. मित्रांनो, चौथं म्हणजे विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका हे तीन पिलर्स आहेत. विधायिका म्हणजे लेजिस्लेचर, जे कायदे करते. कार्यपालिका म्हणजे एक्झिक्युटिव्ह, जे कायद्याची अंमलबजावणी करते. न्यायपालिका म्हणजे ज्युडिशरी, सगळं योग्य पद्धतीने चालतंय का ते बघते. हे तीन स्तंभ लोकशाहीला संतुलित ठेवतात. मित्रांनो, पाचवं म्हणजे मीडिया आणि जनता. मीडिया सरकारवर नजर ठेवते. लोकांनी प्रश्न विचारणे, चर्चा करणे ही सुद्धा लोकशाहीची ताकद आहे. मित्रांनो, लोकशाहीची ताकद आणि कमकुवतपणा जर बघता, ताकद म्हणजे काय तर प्रत्येकाला समान हक्क आहे, नेते बदलण्याचं स्वातंत्र्य आहे आणि लोकांच्या मतांशिवाय सरकार नाही. मित्रांनो, कमकुवतपणा पाहता जर लोकांनी जबाबदारीने मतदान केलं नाही तर चुकीचे नेते सत्तेत येतात. पैसे, जात, धर्म यांच्या आधारावर मतदान झालं तर लोकशाही कमकुवत होते. मित्रांनो, एक साधं उदाहरण पाहता, कल्पना करा तुमच्या सोसायटीत पाणी कमी मिळतंय. तुम्ही सगळे मिळून प्रतिनिधी निवडता. तो प्रतिनिधी सोसायटीच्या मीटिंगमध्ये तुमच्या वतीने बोलतो. जर तो योग्य काम करेल तर पाणी समस्या सुटेल, जर नाही तर पुढच्या वेळी तुम्ही त्याला बदलू शकता. यालाच मोठ्या पातळीवर डेमोक्रेसी म्हणतात. मित्रांनो, काही लोकांना लोकशाहीमध्ये खूप कन्फ्युजन आहे की लोकशाही म्हणजे फक्त 5 वर्षांनी बटन दाबणं, नाहीतर लोकशाही म्हणजे सतत प्रश्न विचारणं, निर्णयांवर लक्ष ठेवणं आणि चुकीचं झालं तर आवाज उठवणं.
तुमचं मत हाच देशाचा कणा आहे. म्हणून माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की पुढच्या निवडणुकीत तुम्ही मत द्यायला जाणार का आणि मत देताना देशासाठी योग्य नेता निवडणार का? कमेंटमध्ये नक्की लिहा लोकशाही तुमच्या दृष्टीने काय आहे. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कारण लोकशाही मजबूत होण्यासाठी माहितीचा प्रसार होणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.